बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. श्री वर्धमान जैन पतसंस्थेची तेवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ वारकरी प्रताप विश्वनाथ मराठे हे होते, तर व्यासपीठावर संस्थेचे चेअरमन रिकबशेठ जैन, डॉक्टर की पिटिया, तुषार चोरडिया, नितीन बुरुड, हर्षल गोगड, अनिल घरटे, एस के चौरे, प्रदीप संघवी, दिलीप गवळे आदी मान्यवर उपस्थित होते. सभेला संबोधित करताना संस्थेचे सचिव किशोर कुलकर्णी यांनी मागील वर्षाची प्रोसिडिंग वाचून नफा तोटा व ताळेबंद सादर करून खर्चास मंजुरी घेण्यात आली. त्यांनी संस्थेची प्रगतीपथावर वाटचाल असून सभासदांचे योगदान विशेष महत्त्वाचे असल्याचे सांगितले. यावेळी संस्थेचे चेअरमन रिकब शेठ जैन यांनी पतसंस्थेची माहिती देताना तेवीस वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना झाली. संस्थेचे भागभांडवल पंच्याहत्तर लाख नव्वद हजार असून एकूण निधी दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये असून इमारत निधी अडुसष्ट लाख रुपये आहे. सतरा कोटीच्या ठेवी पतसंस्थेत असून एकोणावीस लाख पन्नास हजार रुपये निव्वळ नफा झाला असून इतर बँकेत सात कोटीची गुंतवणूक करण्यात आली आहे. तर सभासदांना चौदा कोटी पन्नास लाख रुपये कर्ज वाटप करण्यात आले आहे. संस्थेचे तेवीस कोटी तेहतीस लाखाचे खेळते भागभांडवल असून पतसंस्थेची लवकरात लवकर स्वतःची इमारत उभी राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पतसंस्थेची बैठक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सचिव किशोर कुलकर्णी यांनी मानले.
द्यायला पाहिजे, मग त्याच्याशी निगडीत आहे. हे मागच्या वेळेस बरोबर सभासदांना माझी विनंती आहे, म्हणजे जे आहे ते नियमाप्रमाणे चाललं, त्याची कोणाची शिफारस वगैरे काही नाही. ज्यांना कागद क्लिअर आहे त्यांना कर्ज परत दिलं जातं आणि जे बी करतो ते सगळं मीटिंगमध्ये करतो.
क्यों?
असं कॉम्प्युटरमध्ये ज्याचा व्यवहार चांगला आहे
वो तो दुकान में होंगे, नहीं तो किधर बाहर भी गए होंगे, बोलते नहीं आता.
ज्याचा व्यवहारच चांगला नाही तर त्याला संस्था कर्ज देणार नाही.
गौरव को लगाओ ना.
अजून कोणाचं काही शंका शंका असतील तर सांगा, आम्ही उत्तर देऊ. आणि सभासदांनी सांगितलंच पाहिजे. आम्हाला असं वाटणारच नाही की हा सभासद असा बोलतो. अनिल दादा म्हणजे आमचे एकदम म्हणजे सक्रिय सभासद आहे, प्रत्येक मिटिंगला शंभर टक्के हजर. आणि काही ना काही विनंती आहे जिल्हा.
त्याच्यामुळे संस्था पन्नास हजारापेक्षा जास्त विनातारणी कर्ज देऊ शकत नाही.
अजून कोणाचं काही मत असेल तर सांगा. माझ्या.
साडेबारा लाखाची पिकअप गाडी घेऊन स्वतःचा इथं पण म्हणजे आपल्या पतपेढीची जी सोय हे काही कर्जाचं जसं म्हणजे आता काळ बदलत चाललाय, वेळ बदलत चाललाय. एका घरात चार चार सिम आहे किंवा चार चार मोबाईल आहे, चार चार मोटरसायकल आहे. त्या पद्धतीने आपणही पुढे गेलं पाहिजे. नसेल आपल्याला आपल्याला अजून त्याच्यासाठी प्रयत्न करा, एक पाऊल पुढे जाऊ ना. जसं चारशे पार करता करता ते पुढे राहून गेले, आपण बहुमतात आहे ना, आपल्याला संधी आहे ना. तर माझं म्हणणं एकच आहे, आपलं एक पाऊल नेहमी पुढेच गेलं पाहिजे. जर आपल्याला भांडवल आहे, सर्व काही आहे, तर मग आपल्याला समजा आम्हाला टप्प्यामध्ये ठेवतातच कशाला? आमच्या तर अपेक्षा मोठी आहे, आम्हाला पाच लाख रुपये, दहा लाख रुपये, जेवढं जास्त पतपेढीकडून कर्ज उपलब्ध होईल तेवढाच आपल्या पतपेढीचा विकास होईल.
सभासद बांधवांनी जे मला काही आज अध्यक्ष बनण्याचं स्थान दिलं त्याबद्दल मी त्यांच्या आभारी. तसेच संस्थेचं कामकाज खूप चांगलं आहे एवढं मी मनापासून सांगतो. संस्थेत जर गेलं तर परक्यासारखं वाटत नाही. मॅनेजरपासून तर खालच्या लोकांपर्यंत कागद कुठे फिरून येतो हे आम्हाला समजत नाही. घरात पैसे काढायला वेळ लागतो पण बँकेत पैसे काढताना वेळ लागत नाही. आपल्या संस्थेचं स्वतःचं इमारत होईल ही अपेक्षा व्यक्त करतो.
श्री तात्यासाहेब वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल ही संस्था त्यांचे आभार मानते. तसेच संचालक मंडळ, आपल्या संस्थेचे सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांचेही आभार मानतो. आहे वर्षभरातून संस्थेकडे आजच्या तारखेला पंच्याहत्तर लाख नव्वद हजार एवढं सभासद भाग भांडवल असून संस्थेचा निधी दोन कोटी नव्वद लाख रुपये आहे. तसेच संस्थेकडे ठेवी सतरा कोटी आहेत. संस्थेची इतर बँकेत असलेली गुंतवणूक सहा कोटी शहाण्णव लाख रुपये व संस्थेने एकूण कर्ज वाटप चौदा कोटी बेचाळीस लाख रुपये केलेला आहे. संस्थेला चालू वर्षी नफा एकोणतीस लाख त्रेपन्न हजार नव्याण्णव रुपये चोपन्न पैसे एवढा झालेला आहे.
काही स्कीम संदर्भात काही?
सभासदांना तारणी, विना तारणी, वाहन तारण, सोने तारण, इतर प्रकारचे कर्ज देत असतं. संस्थेचे एकूण साडेसात ते आठशे सभासद आहेत.
संस्थेकडे स्वतःचा इमारत निधी उपलब्ध असून चालू वर्षी संस्था नवीन इमारत किंवा संस्थेच्या कार्यालयासाठी जागा घेणारे घेण्याच्या विचाराधीन आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.